मित्रांनो नमस्कार. पूर्वीच्या काळी असं होतं की काही चित्रपट राजांवर असे यायचे की राजा आपल्या सेनापतींवर विश्वास ठेवायचा आणि बाहेर कुठेतरी लढाई करायला जायचा आणि जेव्हा पुन्हा यायचा तेव्हा त्याला कळलं असायचं की आपलं राज्य, आपलं सैन्य हे सगळं काही आपल्या हातून गेलेलं आहे. तशीच परिस्थिती अनेक चित्रपटात मालकांची दाखवली जाते की मालक आपल्या नोकरावर विश्वास ठेवतो, त्याच्यावर भरोसा ठेवतो आणि मग तो बाहेरगावी कुठेतरी जातो आणि जेव्हा परत येतो तेव्हा त्याची कंपनी, त्याचे कर्मचारी हे सर्व काही ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याने हस्तगत केलेलं असतं, गिळंकृत केलेलं असतं. आज हाच अनुभव Uddhav Thackeray यांना आला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. नमस्कार, मी अमित जोशी बंदाये बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. 2 दिवसांपूर्वी म्हणजे 27 तारखेला शिवसैनिक जे तमाम होते ते म्हणा किंवा Maharashtra तील राजकीय नेते, राजकीय पक्ष यांना सकाळपासूनच एक उत्सुकता होती. ती उत्सुकता अशी होती की आज सुप्रीम Court मध्ये धनुष्य बाण हे चिन्ह आणि Shiv Sena हा पक्ष कोणाचा याची सुनावणी सुप्रीम Court ात होणार होती. मात्र ती सुप्रीम Court ात झाली नाही, त्यामुळे अनेकांचा भ्रमनिरास झाला. पण मला असं स्वतःला वाटतं की आता वेळ जवळ आलेली आहे, लवकरच चिन्ह आणि पक्ष याचा फैसला Supreme Court देईल अशी काहीशी शक्यता निर्माण झाली आहे किंवा असं राजकीय जे काही वर्तुळ आहे ते तयार झालेलं आहे. त्याला सर्वात मोठं जर कारण कोणतं असेल तर भाजप आणि Shinde यांच्यामधील निर्माण झालेले मतभेद. भाजपचा आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर भाजप ज्या ज्या राज्यात छोट्या पक्षांबरोबर जातात त्या पक्षाला नंतर कुठेतरी असा धक्का देतात की तो पक्ष पुन्हा वर येताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. मग तुम्ही तामिळनाडूमध्ये जा, त्यानंतर तुम्ही Maharashtra मध्ये जा, तुम्ही बिजू जनता दल ओरिसा तिकडे जा, किंवा तुम्ही आता चंद्राबाबू नायडू तिकडे जा, बिहारमध्ये जा, उत्तर प्रदेशात जा. भाजप सुरुवातीला छोटा पक्ष म्हणून वावरायचा आणि मग त्या सर्व रिजनल पक्षांना एकत्र घेऊन भाजपने मोठ बांधायची, भाजपने तिथे आपलं वर्चस्व स्थापन करायचं आणि हळूहळू त्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आणि ज्यांनी साथ दिली आहे ते दुय्यम भूमिकेमध्ये. आज Maharashtra मध्ये तेच झालं. एक बदला घ्यायचा, Uddhav Thackeray ंना धडा शिकवायचा म्हणून अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं. Uddhav Thackeray ंची जी Shiv Sena होती ती जवळजवळ 75% त्यांनी फोडली. आमदार गेले, खासदार गेले, नेते गेले, काही ईडीच्या, सीबीआयच्या, इन्कम टॅक्सच्या भीतीने गेले, काहींना चांगले पैसे मिळाले म्हणून गेले, तर काही आपली खास माणसं जातात म्हणून त्यांच्यासोबत गेले. मात्र शिवसेनेचं जे ताट होतं, Shiv Sena नावाचं ताट Uddhav Thackeray यांचं, ते खाली केलं. त्यानंतर Uddhav Thackeray ंनी आरोपही असा केला की माझा बाप चोरला, कारण Shiv Sena जी शिंदेची आहे ती नेहमी सांगतात की बाळासाहेब ठाकरे आमचे आहेत, त्यांच्या विचारावर आम्ही चालतोय, त्यामुळे बाळासाहेबांवर आमचा अधिकार आहे. अच्छा, भाजपने काय केलं, Shiv Sena पण आणि पक्ष जो आहे तो आणि धनुष्यबाण हे शिंदेना द्यायची व्यवस्था करून दिली. मग ती निवडणूक आयोग असू दे किंवा मग इकडचे विधानसभा अध्यक्ष असू दे. त्यामुळे Uddhav Thackeray यांचा विश्वास असा होता की नाही, आपल्याला Supreme Court आतून न्याय मिळेल, आणि त्या आशा पल्लवित केल्या जे न्यायमूर्ती, माजी न्यायमूर्ती सरन्यायाधीश होते चंद्रचूड साहेब, त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये अशा पद्धतीने झापलं की लोकांना वाटलं नाही बाबा, हे एक आपल्याला काहीतरी न्यायमूर्ती मिळाले देशाच्या या न्यायव्यवस्थेवर की जे मोदी सरकारला पुरून उरतील. कारण त्यांनी ताशेरेच तसे सुरुवातीपासून ओढले. म्हणजे असं वाटलं होतं की नाही, बाप, पक्ष आणि चिन्ह हे Uddhav Thackeray यांना मिळणार अशी परिस्थितीच निर्माण झाली होती. म्हणजे चंद्रचूडांनी थेट विधानसभा अध्यक्षांना झापलं, राज्यपालांना झापलं, न्यायव्यवस्थेत जे चाललेली त्याच्यावर काहीशी टीका केली, राज्यात जे राजकारण होतं त्याच्यावर टीका केली, अनेक खडे बोल त्यांनी Shinde गटालाही सुनावले. त्यामुळे असं वाटलं की नाही बाबा, आता हे सगळं संपलेलं आहे, शिंदेची विल्हेवाट लागणार, शिंदेचा पक्ष संपणार आणि पक्ष, चिन्ह आणि बाप म्हणजे दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे Uddhav Thackeray ना मिळणार. पण तसं काही झालं नाही. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आणि अखेर चंद्रचूड साहेब निवृत्त झाले. त्यामुळे लोकांना असं वाटलं की आता काय होणार, चिन्ह, पक्ष. अच्छा, 16 अपात्र आमदारांचं प्रकरण तर ते गुंडाळलं गेलं, त्याचा निकालच लागला नाही, त्यामुळे हे पण प्रकरण तसंच होणार, तारीख पे तारीख लागणार असं सर्वसामान्य शिवसैनिकांना वाटलं, सर्वसामान्य जनतेला वाटलं, Uddhav Thackeray आंसोबतचे जे मतदार आहेत त्यांनाही तसं वाटलं. पण काहीशी कलाटणी आता हळूहळू मिळू लागली आहे आणि असं वाटू लागलं आहे की ज्यावेळी Eknath Shinde हे भाजपच्या टप्प्यात येणार, भाजप त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. कारण भाजपला आता शिंदेची गरज उरलेली नाही. शिंदेकडे 7 खासदार आहेत. उद्या जर त्यांनी असं ठरवलं की ते 7 खासदार काढून घ्यायचे, आपल्याला नाही द्यायचं आहे तिकडे NDAला समर्थन, तर नरेंद्र मोदींनी सुंदर अशी सोय करून ठेवली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा शरद पवार. शरद पवारांकडे 8 खासदार आहेत. या दोघांची मैत्री पाहिल्यानंतर वाटते की उद्या जर मोदी संकटात थोडेसे जरी आले तरी शरद पवार त्यांना तारून नेतील. दुसरी गोष्ट, Maharashtra च्या राजकारणामध्ये आता Eknath Shinde यांची गरज उरलेली नाही. भाजप सत्तेत आहे, भाजपकडे 132 संख्याबळ आहे, छोटे पक्ष आणि अपक्ष धरून 6 म्हणजे 138 इतके आमदार आज भाजपकडे आहे. 145चं गणित आहे सरकार बसवण्याचं, म्हणजे 7 आमदार कमी पडत आहेत. आज अजितदादांकडे 41 आमदार आहेत. त्यामुळे आता भाजपला कोणाची गरज पुढील 4.5 वर्ष लागणार नाही. अजितदादा एक असं नेतृत्व आहे की ज्यांना काय एकदम समाधानी आहेत, त्यांना फरक पडत नाही. त्यांना माहिती आहे की आपल्याकडे कमी आमदार आहेत, कमी खासदार आहे, आपला प्रभाव Maharashtra च्या राजकारणात जनतेमध्ये कमी आहे, त्यामुळे भाजपसोबत राहिलो त्यातच आपलं भलं आहे. त्यामुळे अजितदादांना भाजप जे काही देणार ते भाजपकडून मिळणार, ते अजितदादा निमूटपणे घेणार. पण तशी परिस्थिती एकनाथ शिंदेच्या बाबतीत नाही, कारण मूळचे शिवसैनिक आहेत, ते सहजासहजी झुकणार नाहीत, सहजासहजी राजी होणार नाहीत. त्यामुळे ते अधूनमधून टीकाही करत असतात, मला हलक्यात घेऊ नका असंही सांगत असतात. हा निरोप जो तो देतात ते देवेंद्र फडणवीस यांना देतात, कारण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे पंख कापायला सुरुवात केली आहे. त्यांच्या काही ज्या त्यांनी निर्णय घेतलेले ते रद्द केले आहेत, काही निर्णयांना स्थगिती दिली आहे, काही निर्णयांची चौकशी लावली आहे. त्यामुळे आता असं वाटायला लागलं की भाजपला शिंदेची गरज आता तरी सध्या दिसत नाही. त्यामुळे आता ते वाट बघतायत की Shinde कधी टप्प्यात येतात आणि आपण त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतो. आणि हा कार्यक्रम जो शिंदेचा होणार आहे तो निश्चितपणे Uddhav Thackeray ंच्या पथ्यावर पडणार. त्याला कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या जर Supreme Court ने पक्ष आणि चिन्ह याबाबत निर्णय दिला आणि तो निर्णय जर Uddhav Thackeray यांच्या बाजूने गेला तर शिंदेच्या मोठ्या अडचणी वाढणार आहेत. तुम्ही म्हणाल त्या कशा? तर सर्वात पहिली चिन्ह गेलं, पक्ष गेलं, बाप गेला. बाप म्हणजे बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांचं नाव त्यांना वापरता येणार नाही, म्हणजे तिथेच त्यांची सर्व ताकद संपुष्टात येणार. मग त्यांच्यासमोर पर्याय काय असतील? तर एक तर नवा पक्ष उभा करा किंवा कुठच्या तरी पक्षात विलीन व्हा. नवा पक्ष Shinde सहजासहजी स्थापन करणार नाही आणि केल्यानंतर त्यांना कल्पना आहे की तो पक्ष पुढे नेईपर्यंत आणखी 10 वर्ष जातील, त्यामुळे त्या भानगडीत ते पडणार नाही. ते जरी पडले तरी त्यांचे जे आमदार आहेत 57, त्यापैकी बहुसंख्य आमदार आणि जे 7 खासदार आहेत त्यापैकी बहुसंख्य खासदार त्यासाठी तयार होणार नाही. मग मार्ग कोणता राहिला? एकच, म्हणजे भाजपमध्ये विलिनीकरण. देवेंद्र फडणवीस यांनी आतापासूनच त्याची व्यूहरचना आखलेली आहे, रणनीती आखलेली आहे. आज नाही म्हटलं तरी 25 ते 30 आमदार आणि जवळजवळ 4 ते 5 खासदार Shinde गटाचे हे भाजपच्या संपर्कात आहेत. उद्या जर त्यांच्यावर पाळी आली, चिन्ह गेलं, पक्ष गेलं, बाप गेला. बाप मी एवढ्यासाठी म्हणतो कारण ते असं म्हणतात की बाळासाहेब ठाकरे हे आमचे आहेत, म्हणून मी म्हणतो की ते बाप.
ते जर गेले, त्यांच्याकडून जर ते निसटले सर्व गोष्टी, तर मात्र मोठी पंचायत होणार. मग ती पंचायत झेलण्यापेक्षा आपण भाजपमध्ये गेलेलं बरं असा विचार करणारा मोठा वर्ग हा शिंदेकडे आहे. त्यामुळे शिंदेचा करेक्ट कार्यक्रम हा होणार. भाजप स्वतःच्या अंगावर तो घेणार नाही की तुम्ही आमच्यासोबत येऊ नका किंवा तुम्हाला आता आम्हाला तुमची गरज उरलेली नाही असं भाजप सांगणार नाही. भाजप हुशार आहे, भाजप हा पक्ष मुसद्दी आहे, विचार करणार आहे. त्यामुळे ते शिंदेना असं परस्पर सांगणार नाही. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आड हा नवा गेम ते खेळू शकतात. आता सुप्रीम कोर्टाने 27 तारीख सांगितली, मग तिथे सुनावणी झाली नाही. एका दोन तारखा आणखीन जातील. आणि मला स्वतःला असं वाटतं की आता जे जे सरन्यायाधीश आहेत खन्ना, ते निवृत्त होत आहेत एप्रिलच्या अखेरीमध्ये. त्यामुळे त्याच्या आधी या प्रकरणाचा चिन्ह आणि पक्ष याचा सोक्षमोक्ष लावूनच ते निवृत्त होतील. आपण किती म्हटलं न्यायव्यवस्थेवर आपण प्रेम करतो, न्यायव्यवस्थेचा आपण आदर करतो, आजही न्यायव्यवस्था जिवंत आहे असं मानणारे मोठ्या प्रमाणावर लोक आहेत. पण तरी देखील अनेकांचा असा आरोप आहे की केंद्र सांगतं तसं न्यायपालिका सध्या ऐकते, असा हा जो आरोप आहे तो जर खरा असेल तर Supreme Court पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये या प्रकरणावर निकाल देईल आणि जो निकाल असेल तो एकनाथ शिंदेच्या विरोधात असेल. म्हणजे साप भी मरा और लाठी भी नहीं तुटी, तशीच काहीशी परिस्थिती येणार. मला स्वतःला असं वाटतं की ज्या पद्धतीने Supreme Court चाललंय, Supreme Court एप्रिल अखेरीपर्यंत याच्यावर निकाल देईल आणि निकाल हा जवळपास निश्चितपणे Uddhav Thackeray यांच्या बाजूने जाईल आणि त्यावेळी शिंदेचा करेक्ट कार्यक्रम झाला असेल, कारण भाजपला शिंदेची तोपर्यंत गरज उरणार नाही. भाजप आता स्वतः सक्षम आहे, पालिका निवडणुकाही भाजप स्वबळावर लढणार आणि शिंदेची कुरघोडी नको, त्यांची कुरकुर नको, कुरबुर नको, म्हणून कदाचित हा निकाल एप्रिलच्या अखेरीपर्यंत लागेल अशी शक्यता कायदेतज्ञ व्यक्त करत आहेत. त्यामुळे आता बघणं हे आहे की बाप, पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे Uddhav Thackeray यांना मिळणार का? भाजप ऐनवेळी आणि लवकरच एकनाथ शिंदेचा करेक्ट कार्यक्रम करणार का? याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलं आहे. येणारा काळच ठरवेल की शिंदेचं काय होणार आणि Uddhav Thackeray ंना काय गमवावं लागणार किंवा काय मिळणार. मी अमित जोशी बुधवारी पुन्हा एकदा गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येतो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.